अय भूतीन डोकं विचारायचं चाललंय. आले.
हां.
चसांची.
तर हाय स्वीट करलं तर झालं. पुण्याला काल नेलते अनुष्काला आणि चिऊला, मस्तपैकी फिरून आल्या, आहे का नाही? हां, तर इकडं आहे आपली ओन्ली ओन्ली
इकडे बस.
मम्मी, इथं काय लिहिलंय तू?
ओन्ली बकुळा. तर मित्रांनो,
काय काय ते ध्यान कर पप्पा जाताना.
कुरिअर न्यायचंय ध्यान कर जाताना. तर इकडं आमच्या चिऊचं शूट करलंच आरशामध्ये बघून भांग पडायचं चाललंय. इकडं अश्विनीचं चहा प्यायचं चाललंय. काय म्हणते बकुळा मग?
काय नाही, थंडी वाजते यार.
<clears throat> आभाळ पण येतंय, थंडी पण वाजते, वारं पण सुटलंय. हां,
अगं कपड्याचं काय होतंय?
असं ते शैतान असतो एखादा घरात. आमच्या घरात एक शैतान आहे. ते असले म्हणजे कसं मुली असलं तर करमतं, म्हणजे असं कसं धिंगाणा मस्ती पाहिजे थोडीफार. हा होय अनुष्का.
9, 9:15 वाजले आता. डबं भरायचं, बाटल्या भरायच्या, जेवायचं,
<clears throat>
9 सव्वा ना.
शाळेत हाकलायचं ह्यांना. चिवीला तर पहिली हाकलायची या.
सकाळ नाटक करत होती, माझं डोकं दुखतंय, पोटात दुखतंय, असं होतंय, तसं होतंय.
पोटच दुखतंय, डोकंच दुखतंय.
काय कुठं दुखत होतं?
सरांना शाळेत गेल्या सांग, मग सर मला फोन करते, मग तिथं तशी दवाखान्यात नेते तुला.
नाही, सर नेते की दवाखान्यात.
नाही नाही, सकाळी औषध पिले की तिने.
पेलं आता राहिलं का?
हां हां,
जा.
आज जाणार आहे शाळेत.
तिच्या पोटात दुखत होतं. अभ्यास झाला नव्हता काय नको कदाचित, मग तरी पोटात दुखत होतं.
अभ्यास केलाय की सगळा.
<laughs> अभ्यास नाही केला पोटात दुखतं का?
हां, तुझ्यासारखं न चिऊसारखं नाही होय दुखत.
माझं नाही दुखत.
बर ठीक आहे.
<laughs> तिचा अभ्यास राहिला म्हणलं की तिच्या मनाने डोळ्यातनं पाणी यायचं.
पाणी येतं तिच्या डोळ्यातनं पाणी येतं.
नाही.
ती काय म्हणत नाही नव्हती, मला जायचंय म्हणत नव्हती, राहायचंय म्हणत नव्हती, फक्त रडायची.
रडायची.
खरंच म्हणजे जातात रस्त्याने जाता जाता रडायची. मग सरांना म्हणायचं, सर तिचा अभ्यास राहिलाय, मी येता येता तिला रानात नाही येता नाही का तिला सोडून यायची.
अजून माझा व्हायचं की कधी कधी दररोजच, पण कधी कधी होत नाही.
मग सरांनी एखादा अवघड गणित दिलं का नाही आणि तिला जर येत नसलं का नाही, अनुष्का अशीच खाली बघून रडायची.
शाळेत रडायची.
मला प्रत्येक गणित यायचं.
मग सर यायचं म्हणायचं, अनुष्का
अनुष्का नाही आला तरी राहू दे, टेन्शन घेऊ नको.
टेन्शन घेऊ नको.
मला प्रत्येकाने द्यायचा एखाद्या वेळेस.
पण लय सिरियस होती अनुष्का गणिताच्या ह्याच्या बाब.
प्रत्येक विषयात सिरियस असते.
पण आता
माझं तर एक सुद्धा चुकत नाही.
हा, ही सिरियस नाही ही ही
मी अजिबात
अय राहून दे अभ्यास. अय
तिने अभ्यास दाखवायला सुरुवात केल्यावर संध्याकाळ होते.
लय इसा येतो हिला, काय सांगू तुम्हाला.
माझं एक सुद्धा चुकत नाही.
हा, तिचं एक सुद्धा गणित चुकत नाही. आणि गणित कुण्या शिकवलंय?
तुम्ही.
पप्पांनी शिकवलंय तिला गणित.
पण तुम्ही चारच कोणाचं शिकवलेलं, मी पाच कोणाची मतांनी शिकवली होती.
5 कोण्याच्या मताने शिकली होय.
दाखव.
दाव.
ही वही नाही माझी.
दररोज नाही वही काढते तिला द्यायला.
बरं असं दे, तिचा दिवस आहे अभ्यास करायचं करून दे. तर ह्या गोष्टी मी चेक घेतो मित्रांनो. माझा व्हिडिओ चॅनल थंड झाला.
ही काय चुकलं काय का चुकली
तर आमचा बकीने 2 कप फोडल्यात मित्रांनो, त्याच्यामुळं
हे पप्पानी सांगितले होते तुम्हाला, पप्पानी.
नाही चुकलं
माझा कप फुटलाय.
पप्पा, तुम्ही गणित सांगितलेली.
नको दाखवू, राहू दे.
ठीक आहे
ती भरदी
नको दाखवू.
काका.
का चुकल्यात होय? मी गणित सांगितलेली.
ओ.
अगं तो ही तो गणित लिहिलेली चुकली आहेत आणि ही मी गणित लिहिलेली इथं ही बरोबर आहेत. आता ही किती 5 आणि 3 8 होतं, तो इथं 9 केलंय, 1 केलंय, त्याच्यामुळे चुकले.
एक.
आणि इथं काय काय कसं काय 6 4 10 तिथं तुझ्याकडून चुकल्यात, माझ्याकडून नाही चुकलं. पप्पा मूर्ख.
मूर्ख.
चला तर बाय मित्रांनो, येईल मोरचा व्हिडिओ.
नमस्कार. पोरी, हा पोरी ही शाळेत गेल्या आणि अजून सगळा राडा पडलाय आवरायचा. पोरी गेल्या शाळेत, हे पण गेले कामावर. अजून भांडी घासायचे, कपडे धुवायच्यात बघा, झाडून काढायचे सारं, कपडे गोळा करायचे, कपडे धुवायच्यात. आणि बाई आली होती. काय म्हणते बाई?
तिच्यात आलती वांग न्यायला, जेवायचंय आणि तिला म्हणलं ती पाय वांग्यात पांगवून ठेव, तिने हे केलाय ती वांगी भिजवून मला शेताला जायचंय, जेवायचंय, भूक लागली. तिने वांग आणि ती केलं. म्हणलं आम्ही म्हणलं ह्याच्यातली भाकरी न्यावं आणि वांग घेऊन जावं.
बर,
ती पाय पाठीशी हे कर, मी जेवते आणि मग कॉक फिरवते.
टाकी भरायची आहे.
परत इकडे पाय पांगवावं लागेल. बापू मला 1 वाजता न्यायच्यात, 12 तर वाजले असते.
नाही, 11:30 वाजलेत. चाललंय. आली आली होती, मी जेवली, मी आत्ताच जेवण केलं.
तिला जेवा विचारायला आलती, मी एकटीच राहिली, आता सगळी गेली. आता गुरं पाणी हे दाखवून खाया टाकलं, हिला जेवायचं, ते म्हणले मी जेवली आहे.
बर,
म्हणलं बरं.
असं
आता जेवल्यावर काय माझी मी जेवती म्हणले एकटीच.
छान वातावरण झाले, थंडी कमी झाली आणि आभाळ आले.
आज लय आभाळ आलं या. नाही वाढायची उलट.
काय होय का? आभाळ आल्यासारखं झालं, पण आज नव्हती ना थंडी. मागच्या 2-4 दिवसात खूप थंडी होती आणि आता कमी आली. तर असं झालंय वातावरण.
कोथमीर लय काढायची मार्केटला, कोथमीर लय काढायची.
हा लय तरी बायका आहेत काय?
नाही.
बर बर, जाऊ आपण. तर आवरतंय काम सगळं, भांडी धुणं आवरायचं सगळं धुवून घ्यायचं आणि जाऊया मग शेतात. आहे कोथिंबीरीला मार्केट तोपर्यंत काढून दिली म्हणजे ठीक आहे, कारण आता ह्याचं नॉनव्हेज वगैरे चालतं ना, आता परत मार्गशीर्ष महिना चालू झाला की मग कोथिंबीरीचा भाव कमी होईल असं होईल, म्हणून मग बापू म्हणले एवढ्या 2-3 दिवसात विकून टाकायचे. आवरते आता. बाय सगळ्यांना. कसा वाटला आपला छोटासा व्हिडिओ सांगा. Bye bye.